आमच्या गावाने जात सोडली, सौंदाळ्याचा ठराव, रक्तदानाद्वारे एकात्मतेचा संदेश. आम्ही गाव जातमुक्त करीत आहोत. आमच्या गावात जातीवरून भेद केला जाणार नाही. आंतरजातीय विवाह थाटात लावले जातील. सामाजिक तेढ निर्माण करणाऱ्या सोशल मीडियावरील संदेशांना गावकरी थारा देणार नाहीत, असा ठराव करीत सौंदाळा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर गावाने जातमुक्त गाव अशी घोषणा केली आहे. गावाने ग्रामसभेत हा ठराव पारित केला असल्याची माहिती सरपंच शरद आरगडे यांनी दिली. देशात व राज्यात जाती जातींमध्ये समाज विखुरला गेला आहे. त्यातून गावोगावी तणाव निर्माण होत आहे. मानवी अधिकारांचेही उल्लंघन होत आहे. यावर पर्याय म्हणून गावाने हे पाऊल उचलले आहे. समाजातील हे चित्र बदलायचे असेल तर आपल्या गावाने स्वतःपासून सुरुवात करायला हवी. आपण जातमुक्त गाव घोषित करू, असा प्रस्ताव गावकऱ्यांनी मांडला. त्यामुळे या विषयावर ग्रामसभा घेण्यात आली. ग्रामसभेत बहुमताने विविध ठराव करण्यात आली. हे ठराव शासनाकडे पाठविण्यात येणार आहेत. या ठरावाच्या वेळेस ग्रामस्थांनी रक्तदान करून एकात्मतेचा संदेश दिला. सामाजिक कार्यकर्ते प्रमोद झिंजाडे यांच्या मार्गदर्शनाखाली गाव जातमुक्त करण्याचा निर्णय घेण्यात आला. ठरावाबाबतची सूचना सरपंच शरद आरगडे यांनी केली. त्यास बाबासाहेब बोधक यांनी अनुमोदन दिले. सर्व ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. यावेळी ग्रामविकास अधिकारी प्रतिभा पिसोटे, उपसरपंच भिवसेन गरड, गणेश आरगडे, हरिभाऊ आरगडे, बाळासाहेब बोधक, अमीन सय्यद, छगन सय्यद, सचिन आरगडे, कृष्णा चामुटे, गणेश महाराज आरगडे, हरीश बोधक, बाबासाहेब आरगडे, भारत तारकस, सोमनाथ आरगडे, बाळासाहेब आरगडे, श्रद्धा आरगडे, राणी आरगडे, मनीषा गरड, नंदा आढागळे, कावेरी आढागळे आदी उपस्थित होते. पारित झालेला ठराव. 1. सौंदाळा गावामध्ये आंतरजातीय विवाह केले जातील. 2. जात, पंथ, धर्म, वंशाच्या आधारे कोणताही भेदभाव केला जाणार नाही. 3. गावातील सर्व नागरिक समान असून माझी जात मानव ही भावना स्वीकारण्यात येत आहे. 4. सार्वजनिक ठिकाणे, शासकीय योजना, ग्रामपंचायत सेवा, सामाजिक धार्मिक कार्यक्रम, विवाह, सण उत्सवात जातीभेद पूर्णपणे बंद. 5. गावामध्ये कोणतीही जातनिहाय प्रथा, भेदभाव, बहिष्कार, अस्पृश्यता किंवा सामाजिक अन्याय आढळल्यास ग्रामसभा किंवा ग्रामपंचायत त्यावर तात्काळ कारवाई करील. 6. कोणत्याही प्रकारचा जातीय भेदभाव, अस्पृश्यता किंवा सामाजिक बहिष्कार केला जाणार नाही. 7. सार्वजनिक ठिकाणे, पाणी पुरवठा, मंदिरे, स्मशानभूमी, शाळा, ग्रामपंचायत कार्यालय इत्यादी सर्वांसाठी समान हक्काने खुली राहतील. 8. कुणीही सोशल मीडियावर जातीभेद करणारे मेसेज करणार नाही. शासनाच्या समता व सामाजिक न्याय योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात.
नमस्कार, मी सरपंच शरद आरगडे, ग्रामपंचायत सौंदाळा, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही नुकताच विशेष ग्रामसभा घेऊन जातमुक्त गाव घोषित केलेला आहे. ग्रामसभेमध्ये बहुमताने हा ठराव मंजूर झाला. या निमित्ताने खऱ्या अर्थाने माणुसकी हीच जात महत्त्वाची आहे. इतर ज्या जाती आहेत त्या कागदावरच असाव्या, प्रत्यक्ष वागण्यात नसाव्यात. या उद्देशाने खऱ्या अर्थाने हा ठराव आम्ही मंजूर केलेला आहे. आपण बघतो, ज्या समाजसुधारकांनी सगळ्या जातीपातीसाठी काम केलं, आज मात्र ते ज्या जातीचे होते त्या जातीने त्या समाजसुधारकांना वाटून घेतलं आणि त्यांना आपण छोटं केलं. त्यांचा एवढा विस्तीर्ण असा विचार होता. त्यांनी साऱ्या समाजासाठी जे काही कार्य केलं ते आपण त्या जातीपातीमध्ये करून त्यांना लहान करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. आणि जातीपातीच्या राजकारणामुळं एका दृष्टीने फक्त खुर्ची टिकवण्यासाठी आपण वरील कुणीतरी आपल्याला आदेश देतो आणि आपण त्या जातीमध्ये विखुरलं गेलो. खऱ्या अर्थाने आपण आता या बाजू त्या जातीचा आपल्याला उपयोग नाही. जीवन जगत असताना जातपात महत्त्वाचे आहे का? तर बिलकुल नाही. आपल्या घराला आग जर लागली तर शेजारी आपली ती आग विझवण्यासाठी ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो कोणत्या जातीचा आहे, धर्माचा आहे, पंथाचा आहे याचा कुठेही विचार होत नाही. जसं सावित्रीबाईंनी मुलांची शाळा काढली, त्या कधीही म्हटल्या नाहीत मी अमुक विद्यार्थ्यांना शिकवीन, त्या जातीच्या विद्यार्थ्यांना शिकवीन किंवा धर्माच्या विद्यार्थ्यांना शिकवीन. त्यांनी सगळ्यांसाठी काम केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिलं, ते संविधानाच्या नुसार अखंड देश त्या संविधानावर चालतो. ठराविक जाती धर्मासाठी काही वेगळं केलेलं नाही, सगळ्या जाती धर्मासाठी करणारे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना 18 पगड जाती सोबत घेतल्या, त्यावेळेस कधीही जात आडवी आली नाही. परंतु आता राजकारण करण्यासाठी मात्र जातीचा उपयोग केला जातो, हे कायद्यानुसार चुकीचं आहे. आपण माणुसकी हीच जात जपली पाहिजे आणि त्याच्यासाठी माणूस म्हणून जर आपल्याला पुढे यायचं असेल तर रक्त हिरवं भगवं नसतं, ते फक्त लाल असतं. क्रांतिसिंह भगतसिंगाच्या या वाक्यानुसार आपल्याला आता पुढं.